काय म्हणते अर्पिता?
मी होय.
हा.
कसं माहिती का?
कसं आहे?
आपल्या टायमाला बरका आपण लहान होतो, शाळेत जात होतो तेव्हा.
हा. लहान होता तेव्हा, शाळेत जात होता तेव्हा.
हा, आपल्याला म्हणायची शिका बाबांनो, शिका बाबांनो, तेव्हा शिकू वाटत नव्हतं.
बर. पाटीन पेन्सिलन दप्तरन पाण्याचा डब्बान.
पाण्याची बाटली न जेवणाचा डबा.
हा हा, असंच काहीतरी होतं.
तर आपल्याला हे करू वाटत नव्हतं, शिकू वाटत नव्हतं.
हा, खरं आहे अगं अर्पिता.
आता येता जाता शाळेत लेकरं शिकालेली असले का नाही पाटी पेन्सिल आपल्या पुढं, तर वाटतं त्यांची पाटी पेन्सिल घेऊन आपणच लिहित बसतो.
हा हा.
कारण आपल्याला येतंय आणि पहिला येत नव्हतं तेव्हा किती वाईट वाटत होतं.
पण काय करावं आता? हा. आता प्रपंचाचं वजं पडलंय बाई, काय करते आता?
मग आता प्रपंच, पहिला वाटायचं प्रपंच करावा, आता पहिला वाटायचं ते कशी करते ती काम, आपण पण काम करावं, शाळा काय कामाची नाही. आता वाटतं अभ्यास करत बसलेलं किती चांगलं.
कळत नाही ना.
ही कशातही न टिकण्याचं लक्ष नाही बघा पवनचे पप्पा, दुसरं काय सुद्धा नाही.
खरं आहे अगं अर्पिता, तू एक भारी शोध लावला बघ बसल्या बसल्या.
तसं माझं लय डोकं हुशार आहे, पण मी उगं बोलून दाखवत नसते. जाऊ द्या कुठवर बोलावं म्हणून बोलून दाखवत नाही.